नमस्कार मित्रांनो, आज आपण विल या विषयावरती माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, विल म्हणजेच मृत्यूपत्र रजिस्टर असणे बंधनकारक नाही. जर तुम्ही एखाद्या स्टॅम्प पेपरवरती विल केली असेल तरी ती चालू शकते. फक्त काही खबरदारी घेणे गरजेचे आहे. विलवरती दोन साक्षीदारांच्या सह्या पाहिजेत. किमान एम बी बी एस डॉक्टरकडून फिटनेस सर्टिफिकेट घ्यावे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की विल करताना तुम्ही मेंटली आणि फिजिकली फिट होता. अशा प्रकारे केलेली will he कायद्याला मान्य असते, कोर्टमध्ये ती मान्य होते. फक्त एक महत्त्वाची सूचना, विल करताना जे साक्षीदार घेताय ते साक्षीदार शक्यतो तरुण वयाचे असावेत, कारण विल हे डॉक्युमेंट मृत्यूनंतर अंमलात येते. म्हणून नंतर कोणी विलवर ऑब्जेक्शन घेतले तर साक्ष द्यायला ते साक्षीदार असणे गरजेचे आहे. यावर काही जजमेंट आहे का? हो आहे. जजमेंट स्क्रीनवरती देतोय. तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ सेव्ह करा. धन्यवाद.